तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चढ्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
श्रमिकांवर आणि श्रमिकांसाठी लढणाऱ्यांवर हल्ले होतात, त्यांच्यावर खोटे आरोप केले जातात. आझादी आंदोलनापासून जे 44 राष्ट्रीय कामगार कायदे होते त्यापैकी 29 कायदे काढून घेतले जात आहेत. ते राहतील की नाही हे 4 जून नंतर स्पष्ट होईलच, अशी प्रतिक्रिया ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ता मेधा पाटकर यांनी व्यक्त केली. कल्याण पश्चिम येथील लक्ष्मीनारायण मंदिराच्या सभागृहात श्रमिक जनता संघ या कामगार संघटनेचे प्रशिक्षण शिबिर पार पडले. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ता मेधा पाटकर यांनी उपरोक्त विधान केलंय. हे शिबिर आज आणि उद्या असे 2 दिवस होणार आहे. पाटकर यांनी सांगितलं की आजच्या घडीला कामगारांचा संघर्ष कमजोर केला जात आहे, मालकांना सूट दिली जात आहे. देशात बेरोजगारी वाढली आहे, त्याला पूंजीपतींची मनमानी कारणीभूत आहे. मेनहोलमध्ये उतरून स्वच्छता करणाऱ्या सफाई कामगारांच्या मृत्यूपश्चात त्यांच्या कुटुंबियांना 10 लाखाची मदत मिळवून देण्यासाठी संघटनेचे प्रयत्न सुरू आहेत. तसेच सर्वोच्च न्यायालयात कामगारांच्या कुटुंबियाला 30 लाख रुपयांची मदत मिळवून देण्यासाठी लढा दिला जात आहे, असे पाटकर यांनी सांगितलं. श्रमिक जनता संघ ही संघटना 1966 सालापासून कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढा देत आहे. महाराष्ट्रात, मध्य प्रदेशात संघ कार्यरत आहेत. टेक्स्टाईल कंपन्यात ही संघटना कार्यरत आहे. घर बचाव घर बनाव या आंदोलनातील काही कार्यकर्ते आणि सदस्य आहेत. त्यांना प्रशिक्षण देण्याचा कार्यक्रम आज पार पडला. या कार्यक्रमातून कायद्याचे आणि संविधानाचे प्रशिक्षण देतो. दरवर्षी प्रशिक्षण कार्यक्रम घेतला जातो. श्रमिक जनता संघाचे महासचिव जगदीश खैरालिया यांनी सांगितले की कल्याण डोंबिवली महापालिकेत कंत्राटी सफाई कामगारांची 7 कोटींची थकबाकी मिळवून देण्यासाठी संघटना प्रयत्नशील आहे. हा लढा अंतिम टप्प्यात आला असून ही थकबाकी लवकरच कामगारांना मिळणार आहे.
आमची श्रमिक जनता संघ ही 1966पासून रजिस्टर्ड असलेली एक युनियन आहे आणि श्रमिक जनता संघाचे ऑल इंडिया ऑपरेशन म्हणजे संपूर्ण भारतभर कुठेही आम्ही युनियन करू शकतो असं आमचं सर्टिफिकेट आहे. तेव्हा आज महाराष्ट्र, मध्य प्रदेश अशा वेगळ्या राज्यातले लोक इथे आलेले आहेत आणि ते आमचे काउन्सिलचे सभासद आहेत. आमचे युनियन्स सफाई कामगारांची पण आहे. इथे ठाणे आणि कल्याण महानगरपालिकेतल्या जगदीश खैराली आमचे महासचिव याचं काम सर्वात जास्त पाहतात. मॅन्युअल स्कॅव्हेंजर्स ज्याच्या मुद्द्यावरती आमच्या वकील पण आहेत, त्या कोर्टात लढतात आणि मैदानामध्ये लढाई आहे. आज त्यामध्ये मृत्यू झालेल्यांचे कुटुंबीय पण इथे हजर आहेत आणि त्यांना 10 लाख आधी आणि आता सुप्रीम कोर्टातर्फे 30 लाख भरपाई मिळवून देणं हे सुद्धा त्यामुळे घडलेलं आहे. पण आमचे टेक्स्टाईल मिल्समध्ये मध्य प्रदेशात पण युनियन्स आहेत आणि ह्या सगळ्या शिक्षाकर्मी आहेत, मेंटल हॉस्पिटल ठाण्याच्या त्याच्यामधले कर्मचारी आहेत, आणि आमचं जे घर बचाव घर बनाव आंदोलन आहे वस्त्यांमध्ये, तिथे सुद्धा श्रमिकच आहेत सगळ्या, त्या झोपडपट्ट्या केवळ नाही आहेत, त्या श्रमिक पट्ट्या पण आहेत. आणि ह्या सगळ्या कार्यकर्त्यांना जे सामूहिक नेतृत्व देणारे आहेत त्यात महिलाही आहेत, पुरुषही आहेत आणि जे कामगार आहेत त्यांच्या परिवाराला पण आम्ही सामील करून घेतो. पण त्यातून जे कार्यकारिणी आणि काउन्सिलमध्ये निवडलेले आहेत त्यांचं कायद्याचं, संविधानाचं प्रशिक्षण आणि संघटनेच्या प्रक्रियेचं प्रशिक्षण हे अत्यंत आवश्यक आहे. म्हणून दरवर्षी आम्ही असं घेत असतो आणि आमचं उद्या वार्षिक अधिवेशन पण आहे, त्यामधून सुद्धा हे संघटनेचं काम पुढे जात असतं. आज श्रमिकांवर वेगवेगळ्या प्रकारचे हल्ले होत आहेत आणि श्रमिकांबरोबर लढणाऱ्यांवरती सुद्धा खोटे आरोप लागले जात आहेत. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आझादी आंदोलनापासून जे 44 राष्ट्रीय श्रम कायदे आले त्यातले 29 कायदे परत घेण्याची जी एक कारस्थानी प्रक्रिया चालू आहे, आता ती 4 जून नंतर काय होईल त्यावर अवलंबित आहे. परंतु त्यामुळे युनियनायझेशनची प्रक्रिया आणि अगदी श्रमिकांचे अधिकार आणि त्यासाठी होणारा संघर्ष हा कमजोर केला जाणार आहे आणि मालकांना अनेक प्रकारची सूट दिली जाणार आहे. म्हणून अनेक ठिकाणी श्रमायुक्त चांगले असले तर ते मुद्दा पुढे नेतात, नाहीतर संवादशीलता सुद्धा दिसत नाही. आणि आज बेरोजगारी इतकी वाढलेली आहे, त्याचं एक कारण आहे पूंजीपतींची, उद्योगपतींची मनमानी. त्यांना प्रॉफिट ओव्हर पीपल हेच पाहिजे असतं आणि त्यामुळे एक प्रकारचा कारखाना किंवा मिल बंद करायची आणि ती विकायची. त्यातला फर्जीवाडा आम्हाला कुमार मंगलम बिर्लाचा दुसरी वार आता एक्सपोज केला जातो आहे आणि आम्ही जिंकतोही आहोत. परंतु हे समजून घेणं गरज आहे की सरकारसुद्धा आज उपलब्ध असलेल्या कायद्यांचं सुद्धा पूर्ण पालन करत नाही, कुठेतरी मालकांच्या बाजूने अधिक निर्णय दिले जातात आणि म्हणून न्यायपालिकेचा आधार घ्यावा लागतो, पण कानुनी आणि मैदानी दोन्ही प्रकारची लढत लढावी लागते. आणि बेरोजगारी आणि अर्धरोजगारी आज इतकी पसरलेली आहे की संघर्षाबरोबरच निर्माणाचं कार्यही गरजेचं आहे हे आम्ही मानत असतो. आम्ही तर जनआंदोलनांच्या राजकारणात आहोत, त्याचा अर्थ चुनावी निवडणूक नाही, केवळ निवडणुकीचं राजकारण नाही. सत्ता आणि जनता यांच्यामधला संबंध कसा असावा, कसा नसावा आणि जनतेमध्ये जाती धर्माच्या पार एकजुटता कशी असावी याबद्दल आम्ही चिंतित ठेवतो. म्हणून आत्ताच आमच्या एका श्रमिकांनी जे गीत गायलं त्याच्या दोन ओळी आपल्याला निश्चित ते ऐकवतील नवीन मिश्राजी. की रामधारी सिंह दिनकरांची कविता आहे की ज्याचं अर्थपूर्णताच आपल्याला ह्या प्रश्नाचं उत्तर देईल.
Bureau report, Metro News, Kalyan.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.